बीड जिल्ह्यामध्ये 4 लाखांच्या वर शेतकऱ्यांच्या खात्यात 160 कोटी जमा होण्यास सुरुवात. 2023 खरीप हंगाम उर्वरित शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घेणे गरजेचे आहे. ई-केवायसीसाठी आता कृषी सहाय्यकाकडे जाण्याची आवश्यकता नाही. शेतकरी स्वतः बायोमेट्रिकद्वारे, OTPद्वारे किंवा CSC सेंटरमधून आपली ई-केवायसी करू शकतील. तसेच वेबसाईटच्या समस्या सुद्धा दूर झालेल्या आहेत. प्रत्येकाने ॲफिडेव्हिट देणे ही अट शिथिल केलेली आहे. पूर्वी प्रत्येक खात्याला म्हणजे शेतीसाठी ई-केवायसी करावी लागत होती, ती आता गरज नाही. एका ठिकाणी सोयाबीन तर दुसऱ्या ठिकाणी कापूस असेल तरीही एका केवायसीवर डेटा आपोआप एकमेकाशी जोडला जात आहे. 1,75,000 शेतकऱ्यांनी यासाठी समोर येणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी आपली तात्काळ ई-केवायसी करून घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपल्यासाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शेतकऱ्यांनो, शेतीपंपाचे कसलेच वीज बिल भरू नका, अजित पवार यांचा शेतकऱ्यांना अर्थपूर्ण सल्ला.
तुम्हाला मोफत, पण ते म्हणतात आम्हाला पैसे दिले पाहिजे. मी जवळपास 15,000 कोटी रुपये यंदा तरतूद केली, ते पैसे देणार आहे. तुम्हाला सांगतो, लवकरच अशा पद्धतीचं मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना चालू वीज देयकाची पावती अशी येणार आहे. त्याच्यामध्ये ग्राहकांनी भरावायची रक्कम 0, 0, मागचं बिल द्यायचं नाही, पुढचं बिल भरायचं नाही.
नवे सोयाबीन येताच शेतकऱ्यांची कोंडी, हमीभाव केंद्राची प्रतीक्षा. सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये, मात्र प्रत्यक्षामध्ये मिळतोय 4200 रुपयांचा दर. लाभार्थ्यांमधून नाराजीचे सूर, साखरखेडा भागातील 46 दुकानदारांपर्यंत अजूनही पोहोचलाच नाही आनंदाचा शिधा. लागवडीयोग्य 990 गावांमधील खरीप पिकांची नजरअंदाज पैसेवारी 47 पैसे. अकोला जिल्ह्यामध्ये ओल्या दुष्काळाचे सावट, पिकांची पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी. अध्यापन कधी करावे, स्वतंत्र यंत्रणा नेमण्याची शिक्षकांची मागणी. दिवसातून 3 वेळा कसा द्यावा विद्यार्थ्यांना पोषण आहार. सोयाबीनचा उतारा घटला, लागवडीचा खर्चही वसूल होईना. महान परिसरातील चित्र, शेतकरी अडचणीत, मदतीची मागणी. गो ग्रीन योजनांचा लाभ घ्या, प्रतिबिलावर 10 रुपये वाचवा. 2000 ग्राहक डिजिटल, वर्षाकाठी 120 रुपयांची बचत. काजळांबा शेती शिवारातील प्रकार, पुराचे पाणी शेतात, सोयाबीन तूर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकरी हतबल. आधार क्रमांक एकाचा तर पासबुक दुसऱ्याचे, लाडक्या बहिणींच्या पैशांचा घोळ, 100पेक्षा अधिक कार्ड वापरले. कुणबी प्रमाणपत्रे मिळणे आणखी सोपे, माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा तिसरा अहवाल सरकारने स्वीकारला. देशी गाय आता राज्यमाता गोमाता, मंत्रिमंडळाचा निर्णय, लगेच आदेशही जारी, भाजपाकडून स्वागत. खुशखबर, ग्रॅच्युइटीची मर्यादा आता 20 लाख रुपये, राज्य मंत्रिमंडळाचा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा. लक्ष्मण हाके मद्यधुंद अवस्थेत, मराठा तरुणांचा जोरदार राडा. बचतीवर व्याज जैसे थे, सर्वसामान्यांना दिलासा, अर्थ खात्याकडून ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीसाठी दर जाहीर. टार्गेट पूर्ण करण्यासाठी वरिष्ठांकडून होता दबाव, 45 दिवसांपासून झोप नाही, कर्मचाऱ्याची आत्महत्या.
95,000 पैकी 80,000 महिलांचे आधार कार्ड सीडिंग पूर्ण. लाडक्या बहिणींची नोंदणी आता थांबली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 9 लाख बहिणी पात्र. राजे यशवंतराव होळकर महाशेष योजना, शेळी मेंढी गटासाठी 75% अनुदान. तुम्ही अर्ज केला का? गायरान कसणाऱ्यांना तात्काळ सातबारा द्या. विविध मागण्यांसाठी बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. पावसामुळे चिखलात काढावे लागते सोयाबीन. शिरूर येथे सोयाबीन काढणीला आदिवासी मजुरांचा हातभार. शेतकऱ्यांचा सण होणार गोड. कापूस सोयाबीनचे अनुदान खात्यावर 4,03,556 कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना लाभ. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये प्रति हेक्टर असे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टर 5,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यानुसार राज्य शासनाने सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सोमवारपर्यंत 3,06,889 कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची माहिती भरण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपली eKYC प्रक्रिया पूर्ण नाही केलेली अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या अनुदानाचा लाभ मिळेल. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, लाडक्या बहिणीला 1,500 रुपयांचे अनुदान, तर सावित्रीच्या लेकींना मिळाले 3,000 रुपये. गव्हाचा कोटा कमी करून ज्वारी देण्यात येणार. आता रेशन दुकानातून गहू तांदुळासह ज्वारीही मिळणार. नोव्हेंबरपासून होणार वितरण. अखेर रानमाळा येथील शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप. यंदा शाळा सुरू झाल्यापासून विद्यार्थी होते गणवेशाच्या प्रतीक्षेमध्ये. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा खेळ खंडोबा. ग्रामीण भागामध्ये ज्येष्ठ नागरिकांची अर्ज भरताना आर्थिक लूट सुरू. शेतकऱ्याची कन्या बनली वर्ग 1ची अधिकारी. घनसावंगी तालुक्यातील बोडखा गावात जंगी सत्कार. 3 वेळा प्रयत्न केल्यानंतर निवड. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचे पैसे काढण्यासाठी बँकांसमोर अलोट गर्दी. धावडा येथे महिलांच्या लांबच लांब रांगा, मात्र अनेकांची हिरामोड. घोषणेला महिनाभराचा कालावधी उलटला, मात्र आतापर्यंत योजनेची अंमलबजावणी नाही. लाडक्या बहिणीला 1,500 मिळाले, मात्र मोफत गॅस सिलेंडर कधी मिळणार? लातूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने नुकसान. 613 गावांमधील बळीराजावर अतिवृष्टीने आले संकट. 2.75 लाख हेक्टरवरील पिकांची माती, पंचनामे पूर्ण, भरपाईकडे डोळे. हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी. रेणापूर तालुक्यामध्ये सप्टेंबरच्या सुरुवातीला अतिवृष्टीमुळे खरीपाच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी 50,000 रुपये अनुदान देण्यात यावे, तसेच गेल्या वर्षीचा पीक विमा देण्यात यावा, यासह विविध मागण्यांचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष बालाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना देण्यात आले आहे. कवठा येथील घटना, एका गुंठ्याला मिळाले फक्त 5 रुपये. शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची थट्टा, नुकसान लाखामध्ये अन मदत रुपयात. धैर्य योजनेमध्ये किती महिलांना मिळाले 3 लाख रुपये? पीडित अन्यायग्रस्त महिलांच्या पुनर्वसनासाठी दिले जाते अर्थसहाय्य. गृहिणींचे बजेट कोलमडले, जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढले, सणासुदीमध्ये खाद्यतेलांचे भाव कडाडले, लाडक्या बहिणींच्या डोळ्यात पाणी.
बियाणांची मागणी 26 मेट्रिक टन खत झाले उपलब्ध, कृषी विभागाकडून तयारी. धाराशिव जिल्ह्यामध्ये यंदा 1 लाख हेक्टरने वाढणार रब्बीचे क्षेत्र, गहू ज्वारीसह हरभऱ्यावर भर. 436 रुपये भरून विमा काढला, अनेक कुटुंबियांना मिळाले 2 लाखांची मदत. जीवनज्योती विमा बँक तसेच पोस्ट कार्यालयात कळवल्यास होतो क्लेम. परभणी जिल्ह्यामध्ये खरीपातील पिकांची हंगामी पैसेवारी 47.32 वर, अंतिमकडे लागले लक्ष. 94,000 लाभार्थ्यांनी उचलले सिलेंडर, अनुदानाची माहिती मिळेना. परभणी जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना 1,500 रुपये मिळाले, मात्र मोफत गॅस सिलेंडर मिळणार कधी? उपविभागीय अधिकाऱ्यांना दिले निवेदन. मोर्शी गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई केव्हा मिळणार? आदिवासींच्या जन आक्रोश मोर्चाची जिल्हा कचेरीवर धडक, राज्यपालांना दिले निवेदन. आदिवासीमधून धनगरांना आरक्षण सहन करणार नाही. 3 ठिकाणी होते वाटप, अनियोजनाचा मजुरांना नाहक मनस्ताप, किट वाटपात गदारोळ, महिलांवर सौम्य लाठीमार. भंडारा जिल्ह्यामध्ये बांधकाम मजुरांना पेटी आणि किचन संच वितरणास सोमवारी प्रचंड गदारोळ झाला. गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीमार केल्याने काही महिला कामगार जखमी झालेले आहेत. अर्ज करा, त्वरित मिळेल वीज मीटर. नवरात्रोत्सवामध्ये मंडळांना घरगुती दराने वीज. शेतकऱ्यांची लूट, युरियाच्या बॅगमागे विक्रेत्यांची नफेखोरी, कारवाईची मागणी. कृषी विभाग ढिम्म, भरारी पथके नावालाच. जिल्ह्यात बांधकाम कामगारांचे आले उदंड पीक, दलालांच्या टोळ्या सक्रिय, प्रत्येक गावात संघटना, आयुक्तालयाने चौकशी करण्याची मागणी. ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कार. 70वा राष्ट्रीय चित्रपट सन्मान सोहळा 8 ऑक्टोबरला. कुठे भेसळ, राजकारणापासून देवाला तरी दूर ठेवा. तिरुपती लाडू प्रकरण, सर्वोच्च न्यायालयाचे आंध्र प्रदेश सरकारवर ताशेरे. 17,000 झोपडीधारकांना म्हाडा देणार हक्काचे घर, म्हाडाच्या जमिनीवर राबवले जाणार 17 पुनर्वसन प्रकल्प. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये तर मदतनीसांना 8,000 रुपये मानधन. होमगार्ड, कोतवाल यांच्या मानधनातही भरीव वाढ. NDDBचा केरलीत गोठा, गोकुळचा पुढाकार, शेतकऱ्यांना खात्रीशीर जनावरे मिळणार. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दरातच मिळणार जाफराबादी मुर्रा. शेतकऱ्यांनी मातीतून केला मक्का गोळा, भाव ऐकून मात्र आली पोटात कळा. मक्का घरात येताच 2200 ते 2500 रुपये असलेला भाव आला 1200 ते 1300 रुपयांवर. तो प्लॅस्टिकचा नव्हे तर पौष्टिक तांदूळ, जिल्ह्यातील लाभार्थीही संशयात, गैरसमज दूर करण्यात दुकानदार व्यस्त. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.